नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की तुम्ही मला इंस्टाग्रामवर सपोर्ट केला, तसंच तुम्ही मला यूट्यूबला पण सपोर्ट करा. तर मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे की आम्ही आमच्या घरच्या बाप्पांची तयारी कशी करतो. चला तर मग बघूया. सगळ्यात आधी घराची साफसफाई करून घेतली. फरशी वगैरे पूर्ण घाण झालती, म्हणून म्हणलं एकदाची फरशी घासून घ्यावं, म्हणजे का सगळं नंतर स्वच्छ दिसेल. मग नंतर ह्यांनी बघा सोफ्यावर कसं करत आहेत. मग नंतर भाऊजींनी, आईनी, पप्पांनी ह्या ते चौघांनी मिळून सगळा मकर लावलेला. ते काय मला जमत नव्हतं, म्हणून मी काय हातच नाही लावलेला. मग नंतर मी आले पडदे वगैरे लावायला. मग पडदे आम्ही दोघांनी मिळून लावलेत. बघा आम्ही कसे लावतो. मग आई थोडीशी मदत करत होती. मग नंतर ह्यांनी खाली गेले. त्यानंतर मग थोड्या वेळाने इकडचा पडदा लावायचा होता मला. बघा तर मी पडदे कसे लावते. मग पुढं चालू होतं सिरियल. सिरियल बघत बघत मी लावत होते पडदे. मग नंतर बघा इकडून एक लावणं झालं, इकडून पण लावणं झालं. इकडच्या साईडला थोडंसं राहिलं होतं. मग इकडं अजून एकदा करायला आलेले पडदे, थोडेसे ते पिनकाटे वगैरे लावायचे होते ना म्हणून. मग नंतर आम्ही सगळ्यांनी मिळून मग ते झेंडूचे फुलं होते ना, मग झेंडूचे फुलं लावत बसलो. सगळीकडे झेंडूचे फुलं वगैरे सगळं डेकोरेशन सामान काढलं होतं. मग नंतर हे लावून घेतले आम्ही. ते मागं काही सोफा होता ना, सोफ्याच्या मागं म्हणलं पुढं ते चांगलंच दिसत नव्हतं, म्हणून म्हणलं मागं लावा. चला तर बघा फायनल लुक कसा दिसतोय.
मोबाईल बघायला का?
हे मागचं वगैरे सगळं काही मी बनवलेलं आहे. हे पुढचे पडदे किती सुंदर आहेत बघा. मग नंतर गेलो आम्ही गणपती आणायला. गणपतीची मूर्ती बघायला गेलो तिथं, पण खूप महाग सांगत होते. तिथं आधी विचारलो, मग तिथं विचारलं तर मग नंतर तिथं त्यांनी खूपच महाग सांगितलं. एक मूर्ती हजारच्या हजार ही लास्ट रेट सांगितलं. मग नंतर तिथून मूर्ती घेतलो. मूर्ती दुसरीकडूनच घेतलो आम्ही, कारण का तिथं थोडीशी गर्दी होती म्हणून मूर्तीचं काय आम्हाला व्हिडिओ घेता आला नाही. मग नंतर गेलो रांगोळी घ्यायला. बघा तर रांगोळी कशी घेते मी. मला काही जास्त कलर वगैरे पाहिजे नव्हते, थोडेसे घेतले. पण आधी घेताना मला काहीच वाटलं नाही, नंतर रांगोळी इतकी जड लागली. मग आलो घरी. मग घरी आल्यावर गणपती बाप्पांचं आगमन केलं. मग नंतर गणपती बाप्पांच्या आधी पूजा केली. मग गणपती बाप्पांच्या पायावर थोडंसं पाणी वगैरे ओतलं. त्यानंतर आमच्या घरी एक अशी रीत आहे, गणपती बाप्पांच्या आले की आधी दृष्ट काढायची. मग त्यांची दृष्ट वगैरे काढून घेतली. मग नंतर मी गेले फेकायला. मग गणपती बाप्पांना त्यांच्या जागेवर विराजमान केलं. त्यानंतर आम्ही केलं आरती. आरती बघा किती सुंदर होती आमची. चला तर मग हा ब्लॉग संपवून भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.